अनिल रामचंद्र काळे माझं नाव. मी श- माळेगाव शिवनगरमध्ये राहतो. दादांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर दादा चेअरमन होतात ह्याचा सगळ्यात मोठा आनंद आम्हा सभासद लोकांना होत आहे. आणि दादा जर सभासद झाले तर त्यामुळे कारखान्याची प्रगती तर निश्चितच होणार आहे. त्याप्रमाणे कारखान्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळं सभासद ऊस भाव हा सुद्धा चांगल्या प्रकारे मिळणार आहे. त्यामुळे आमच्या सभासदांमध्ये खूप आनंद व्यक्त होत आहे आणि त्यामुळे दादा चेअरमन होणं यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आमच्या सर्वांना खूप खूप आनंद होईल त्यासाठी.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्या कारखान्याची जी प्रशासकीय इमारत आहे, प्रशासकीय ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या समोर आपण आहोत. दुपारी आज दुपारी तीन वाजता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्याप्रमाणे ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून आज घोषित होणार आहेत. आज दुपारी तीन वाजता ही निवडणूक प्रक्रिया प्रांताधिकारी वैभव नावडकर आणि सहाय्यक निबंधक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही निवडणूक प्रक्रिया कारखान्याच्या कार्यालयामध्ये सभागृहामध्ये पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्याप्रमाणे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी ते स्वतः विराजमान होणार आहेत. गेल्या आठवड्यामध्ये सत्ताधारी गटाचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल निवडून आला, ज्यांनी एकवीस पैकी वीस जागा जिंकून निर्विवाद वर्चस्व केलं, वर्चस्व प्राप्त केलं, सिद्ध केलं, त्या नीलकंठेश्वर पॅनलचा जो आभार मेळावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये गेल्या आठवड्यात याच माळेगावमध्ये झाला होता. त्या त्या मेळाव्यामध्ये देखील त्यांनी आपणच कारखान्याचे अध्यक्ष होणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. त्यानुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांची या ठिकाणी बिनविरोध निवड अध्यक्षपदी होणार आहे. मात्र उपाध्यक्षपदी कोण निवडून येणार याची सर्वांना उत्सुकता आहे. खऱ्या अर्थानं जो निरावागज गट आहे तो त्या निरावागज गटामधून कदाचित विलास देवकाते, अविनाश देवकाते आणि जयपाल देवकाते ह्या तीन संचालकांची नावं उपाध्यक्षपदाच्या चर्चेमध्ये आहेत. त्याचबरोबर पणदरे गटामधून ज्या महिला राखीव मतदारसंघातून ज्या निवडून आलेल्या आहेत त्या संगीता कोकरे यांचं देखील उपाध्यक्षपदासाठी त्यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यामुळे उपाध्यक्षपदाची माळ अ, ह्या चार उमेदवारांपैकी, या चार संचालकांपैकी एकाच्या गळ्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. दरम्यान आत्ताच आपण बघितलं की माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये अ, उपमुख्यमंत्री अजित पवार चेअरमन होणार. त्यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अभिनंदनाचे फलक मोठ्या प्रमाणावरती लागलेले आहेत. कार्यकर्त्यांनी त्यांच्या मिरवणुकीची, त्यांच्या जल् जल्लोषाची तयारी देखील या ठिकाणी या कार्यक्षेत्रात केलेली आहे. दुपारी तीन वाजता ही निवडणूक प्रक्रिया पार हो- पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार अध्यक्ष झाल्यानंतर ह्या माळेगाव कारखान्याचा कशा पद्धतीनं कायापालट होणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ज्या ज्या संस्थांचं नेतृत्व केलं त्या संस्थांचा कायापालट मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. त्यामुळे ते स्वतः अध्यक्ष होणार असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये एक वेगळा संदेश जाणार आहे. हा माळेगाव कारखाना महाराष्ट्रामध्ये कसा अग्रेसर राहील, कारण हा प्रतिष्ठ हा कारखाना त्यांच्या दृष्टीनं जर ते अध्यक्ष झाले तर त्यांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेचा ठरणार आहे. यापूर्वी देखील त्यांची सत्ता होती, दहा दहा वर्षापूर्वी जे होते मात्र विरोधामध्ये सत्ता गेली होती, मात्र त्यांनी त्यानंतर ती सत्ता खेचून आणली आणि पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये एकवीस पैकी वीस जागा जिंकून ते विजयी, त्यांनी श्री नीलकंठेश्वर पॅनलचा पॅनलला एक हाती सत्ता मिळवून दिली आणि ते आता अध्यक्ष म्हणून विराजमान होणार आहेत. दुपारी तीन वाजता ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानंतर पाहूया उपमुख्यमंत्री अजित पवार या कारखान्याचे अध्यक्ष झाल्यानंतर ते मीडियासमोर, माध्यमांसमोर काय बोलणार याची उत्सुकता सर्वांना आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.